साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज आत्महत्येने मृत्यू झाल्याची घटना समोर आलेली आहे त्या गर्भवती होत्या आणि त्यांची दोन वर्षाची छोटी मुलगी होती याच्या पूर्वी देखील त्यांचा काही दिवस छळ चालू होता आणि त्या छळाला कंटाळून ही दुर्दैवी घटना घडलेली आहे सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे आणि यामध्ये हत्या आहे का आत्महत्या आहे चा ता या संदर्भामध्ये अजून खोल चौकशी आणि पी एम रिपोर्टच्या सोबतच केमिकल अनालिसिस आल्यावरती त्या संदर्भात निर्णय होऊ शकेल त्याचबरोबर छोट्या मुलीचा ताबा बाहेरच्या लोकांना घ्यायची तयारी असेल तर तशी कोर्ट ऑर्डर ताबडतोब करून घेणं गरजेचं आहे याच्याकडे मी त्यांचं लक्ष वेधलेलं आहे लवकरच मी सोलापूरला पोहोचून त्या तिच्या माहेरच्या कुटुंबियांची भेट घेणारे पोलीस तक्रार करून सुद्धा जर का त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई झाली नसेल किंवा तिला न जुमानता नवऱ्याने छळ चालू ठेवला असेल तर याची सुद्धा नोंद घेऊन कडक कारवाई होण्याच्या दृष्टिकोनातून ते